नमस्कार मैत्रिणींनो, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण फ्री शिवण क्लासमध्ये
ब्लाऊजच्या पाठीमागच्या भागावरून पुढील भागाचे कटिंग परफेक्ट कटिंग कसं करायचं हे पाहणार आहोत. 40 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पुढील भागाचं परफेक्ट कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता अधिक वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
भाग आहे पाठीमागचा भाग प्रत्येक ब्लाऊजसाठी सेमच घ्यायचा आहे आणि तोच वापरून आपल्याला पुढील भाग काढायचा आहे. तर आता इकडं 1 इंच सोडायचं आहे, इकडे 1 इंच सोडून द्यायचं आणि असे लाईन आखायची उभी.
सगळ्यात ब्लाऊजला 1 इंच आहे ना ते?
ही लाईन आखली, हा सगळ्या ब्लाऊजला 1 इंच. आणि त्यानंतर याच्यावर असा हिथून म्हणजे लाईनवर हा पार्ट ठेवायचा आहे पाठीमागचा आणि तो जसा आहे तसा आखून घ्यायचा आहे. शोल्डर, मुंडा आणि इकडं साईडला,
खालून पण 1 इंच सोडले ना?
हां खालून 1 इंच सोडले ना. हे काय 1 इंच खाली सोडायचे. आणि पुढील मुंडा, पुढील मुंडा किती आहे? जो काय असेल तो, हा 6 आहे.
6.
परत हा आखून घेतला आणि इथं 1 इंच अंतर ठेवून मुंड्याला आकार दिला. हा पुढील मुंडा आणि हा मागचा मुंडा स्काट मारायची. आणि पुढील गळा, पुढील गळा तयार 5.5 आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन,
5.5चा 6.
हे किती अडीच घेतले का 2 इंच घेतले काय?
अडीच.
अडीच ना?
अडीच.
5.5 आहे शोल्डर.
इथपर्यंत सेम आहे साध्या ब्लाऊजसारखं आणि कटोरी ब्लाऊजसारखं. आता आपल्याला प्रिन्स कटचा कट द्यायचा आहे. तर प्रिन्स कटचा कट इकडून बटन पट्टीकडून 4 इंचावर घ्यायचा. 4 इंच कसं घेतलं तर छातीचा 10वा भाग, 40 साईज छाती तर 40चा 10वा 4 येतो. हा झाला आडवा टक्स,
3.8 आहे.
हा आडवा टक्स. आणि उभा कसा घ्यायचा? उभा एक तर वरून 11 घ्यायचा, परंतु आता सगळ्या ब्लाऊजची उंची कमी जास्त असते प्रत्येक ब्लाऊजची, थांबा ना, प्रत्येक ब्लाऊजची उंची कमी जास्त असते त्यामुळे ते पण चुकतं.
त्याची हाईट किती घेतली?
तर काय करायचं, खालून 5 इंच घ्यायचं, असं उंचीला हा टक्स 5 इंचावर घ्यायचा, घेतला. आणि आता इकडे बटनपट्टीकडे 1 इंच आणि इकडे साईडला 1.5 इंच आणि हे इथं जुळवून घ्यायचं.
5 इंच सगळ्यांना का फक्त 40च्या यालाच?
सगळ्या ब्लाऊजला एकच सेम.
सगळ्यांनाच 5 इंच घ्या. त्या दिवशी मी सांगितलं 11 घ्या किंवा 10 घ्या, परंतु ते साईजनुसार उंचीनुसार चुकतं थोडंसं, म्हणजे नाही का.
हा, 11.
पण ताई आपण खाली तर 1 सेंटीमीटर सोडलेलं आहे ना, मग तिथून का त्या लाईन वरून 5 टाकायचं?
हां, म्हणजे हे जे कट होणार आहे ते हे वाढवायचं आहे आपल्याला, म्हणून सोडलं.
कळलं का?
हम्म.
हे इथं का सोडावं लागतं? हे इथं हे कट होणार आहे म्हणून इकडं वाढवून घ्यावं लागतं, नाहीतर मग हे अंतर कमी होईल ना, शिलाईत एवढं जाईल, इकडं बटनपट्टी लावताना एवढं, मग एवढंच राहील, ते व्यवस्थित होत नाही ब्लाऊज.
ओके.
आणि आता आपल्याला प्रिन्स कटचा कट द्यायचा आहे, तो असा मुंड्यामध्ये गेला पाहिजे असा व्यवस्थित.
Half circle type.
असा. आणि हे असं आला पाहिजे. इथं थोडंसं वळण द्यायचं आहे आपल्याला.
मग ते हाफ सर्कल मधून दोन्ही ह्याला टक्सला ते हे करायचे आहेत का?
कुठं?
अर्धा हा असा आणि हा असा.
हो हो, हे 1 आणि 1.5चं टक्स जुळवून घ्यायचं तिथं. कळलं? हा घेतला 5 इंच.
एक आणि दीडचं म्हणजे
बरोबर येत नाही.
आता आपण काय केलं, इथून आडवा टक्स घेतला 4 वर, तिथं एक लाईन आखली अशी, बरोबर?
चार, हा. हा, मग इथं पाच वरती आली ती.
हा, ती उंचीला 5 इंच घेतली आपण.
हा.
आणि मग त्या लाईनच्या इकडं बटनपट्टीकडे आपण 1 इंच घेतले आणि साईडला इकडं 1.5 इंच घेतले.
ते तसं का म्हणजे दीड?
हा टक्स आपल्याला कट होणार आहे, म्हणजे तोच प्रिन्स कटचा कट म्हणजे
तो कट भाग होणार.
तो कट करणार ना, तो वापरायचा नाही आपल्याला.
पप येण्यासाठी.
म्हणजे हा मधला पॅसेज सगळा कट होणार का पीस?
म्हणजे हा कट झाला ना, हा कट झाला तरच प्रिन्स कटला पप चांगला येणार आहे.
ओके.
आणि आता हे जे वाढवलेलं आहे ते इकडं वाढवून घ्यायचं 1 इंच. आणि इकडं काही वाढवायचं नाही गळ्याच्या बाजूला, असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं. आणि आता हे जे हे करणार आहे ना, कट होणार आहे, ते इकडं वाढवायचं 1.5 इंच. आणि इथं मुंड्याच्या बाजूला फक्त अर्धा इंच. आणि हे असं क्रॉसमध्ये जोडायचं. आणि आता इथं आपण पुढील भागामध्ये 1 इंच वाढवलंय ना, मागच्या भागामध्ये जुळून येण्यासाठी असं क्रॉसमध्ये जोडायचं परत असं. इकडं पण आता तुम्हाला वाटलं ही बटन पट्टी खूप मोठी होती तर असं क्रॉसमध्ये जोडायचं असं. आणि जर कोणाला हवी असेल ही बटन पट्टी मोठी तर सरळच ठेवायचं, तिथं काही असं तिरकं जोडायचं नाही.
परफेक्ट कसं वाटतं असं का असं?
परफेक्ट थोडा असा आकार आलेलाच व्यवस्थित.
मग हे घेतलेलं परवडलं.
आता हे कट करायचं, कैची द्या.
ऐका ना ताई, हा हे आडवा टक्स हा जो मारला तुम्ही, शिवताना
हां,
अबे छोटी कैची कहाँ गई मेरी?
तो टक्स मारणार आहे ना आडवा?
नाही मारायचा, नाही मारायचा.
नाही नाही ना? हा.
मारू शकता तुम्ही, शिलाईची पद्धत म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी.
नाही का ते.
आता हे बघा इथून कट करायचं असं.
मग ह्याला ब्रापट्टीच असते का ताई खालची?
ब्रापट्टी नसते, ब्रापट्टीचा पण आहे पण मग तो वेगळं कटिंग आहे त्याला थोडं. फक्त क्रॉस पट्टी खाली घ्यायची आणि मग प्रिन्स कटचा कट द्यायचा. आधी हे शिकून घ्या तुम्ही व्यवस्थित, खूप सोपं आहे.
इझी ॲक्च्युली याचं कटिंग आहे ना.
आधी हे शिकून घ्या.
ते आता उद्या लगेच शिवतील.
नाही नाही, केलंय.
त्यांना येतंय, तुम्हाला येतंय ना ब्लाऊज?
तुमचं झालंय का अगोदर ताई?
हा.
पण 14 वर्ष झालंय मला हे करून प्रिन्स कट.
म्हणजे फक्त तुमचं रिव्हिजन आहे का हे? म्हणजे यांचं फक्त रिव्हिजन आहे वाटतं.
मी स्पेशली ड्रेससाठीच लावलं.
हे बघ, आता हे पण असं जसं आखलं आहे ना आपण नंतर तसं ते कट करून घ्यायचं आहे.
ये नीचे की बिलकुल.
आणि आता हे कट होणार.
हे पण काढून द्यायचं.
आणि आता हे असं जोडायचं फक्त अर्धा इंचाने असं. येस, म्हणजे इथं असं व्यवस्थित हे पप तयार होतं इथं कट केल्यामुळं.
टोक त्याचं.
मग त्याला खाली काय?
झालं.
अशा प्रकारे मैत्रिणींनो आपण ब्लाऊजचा पाठीमागचा भाग वापरून पुढील भागाचे प्रिन्सेस कट ब्लाऊजचे परफेक्ट कटिंग केलेले आहे. तर मैत्रिणींनो, आपला व्हिडिओ थोडाही तुम्हाला युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.